इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी आपल्यासाठी 3 पासवाले इंजिनवर चालणारे कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र बनवले आहे. तर शेतकरी बंधूंनो, सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर आता ह्या मशीनबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे, पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या मशीनची संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही संपूर्ण माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी ये थोडं. तर हे जे कोळपणी यंत्र आहे तर आपल्याकडं शेतकऱ्यांच्या गरजेनुसार 2 HP 3 HPचे मॉडेल आहेत, पेट्रोल इंजिनमध्ये चालतं. शेतकरी बंधूंनो, आता या ठिकाणी मागं बघाल तर याला 3 कोळपे या ठिकाणी जोडलेले आहेत. तर एकाच मशीनला 3 कोळपे एका सोबत तुम्ही याला घेऊन काम करू शकता. तर 3 कोळप्यामधलं काय आहे की हे 2 तासांमधलं अंतर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बऱ्याच ठिकाणी काय आहे की आपण गहू कमी इंचावर पेरतो किंवा सोयाबीन जास्त इंचावर पेरतो. तर सोयाबीन असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल, उडीद, मूग, मका सर्वच पिकांची कोळपणी तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. आता खाली ह्या ज्या पासा लावल्यात ह्या पासा देखील तुम्हाला कमी जास्त करता येतात, कारण ह्या पासा पीक सुरुवातीला समजा तुमच्या 18 इंचाची पेरणी असेल तर सुरुवातीला 15 इंचाची पास चालते, नंतर 12 इंच किंवा 10 इंच, 9 इंच तुमच्या गरजेनुसार तुम्ही लहान मोठ्या पासा याला लावू शकता. तसेच 2 लाईनमधलं अंतर हे तुम्ही पेरणीनुसार कमी जास्त करू शकता, 2 पासांमधलं अंतर. आता काही ठिकाणी 2 कोळपे चालतात, काही ठिकाणी 3 कोळपे चालतात, कारण पेरणीतलं अंतर जसं असेल त्याच्यानुसार आपण हे कमी जास्त करतो. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी हे आधुनिक कोळपणी यंत्र आपल्यासाठी बनवले आहे. तर तुमची पेरणी जी आहे ती 9 इंचाची असेल, 12 इंचाची असेल, 15 इंचाची असेल किंवा 18 इंचाची असेल, सर्व प्रकारच्या पेरणीमध्ये तुम्ही याचा वापर कोळपणीसाठी करू शकता, कारण 2 लाईनमधलं अंतर कमी जास्त करता येते. आणि आता बऱ्याच ठिकाणी काय असतं की आता प्रत्येक भागात पेरणीची पद्धत ही वेगवेगळी आहे किंवा 2 लाईनमधलं अंतर म्हणजे क्रॉप पॅटर्न म्हणतो आपण त्याला, तर ते अंतर कमी जास्त आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्येक भागाच्या गरजेनुसार किंवा त्या त्या शेतकऱ्याच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला त्या ठिकाणी कोळपणी यंत्र आपण बनवून देतो. तर आता हे चालतं कसं, तर याचा एकंदरीत डेमो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहूयात काम कसं करतात. याला रिकॉईल स्टार्टर आहे चालू करण्यासाठी, आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे रेस आहे, हे रेसवर रेस हातात असल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. रिकॉईल स्टार्टरमुळे समोर काय आता 4 स्ट्रोक इंजिन असल्यामुळं आवाज आणि ऑपरेशन एकदम कमी आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, शेतकऱ्यांना 2 स्ट्रोक इंजिन दिलं जातं, 2 स्ट्रोकच्या इंजिनच्या ऐवजी 4 स्ट्रोक इंजिन जर असेल तर त्याच्यामध्ये आवाज आणि ऑपरेशन खूप कमी असल्यामुळे स्मूथ चालतं आणि शेतकरी बांधवांना चालवण्यासाठी एकदम सोपं आहे. आता रेस आपण हातामध्ये दिले तर शेतकरी बंधूंनो, आता ह्याला तुम्ही 2 कोळपे लावा किंवा 3 कोळपे लावा, तुमच्या गरजेनुसार तुम्ही लावू शकता. तर या ठिकाणी पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही त्याला रेस कमी जास्त ठेवून याचा वापर त्या ठिकाणी करू शकता. आता वळवण्यासाठी तुम्हाला ह्याला रेस दाबायची, सोडायची.
नंतर एकदा तासा लावल्यानंतर तुम्ही आता वसन जर काढायचं असेल तर असं वर करून इथं सोडलं, मशीन चालूच राहतं आपलं. तुम्ही या पद्धतीने वसन काढू शकता खाली वाकून, कारण पुढे हे रेस दाबली तरच हे पुढे जाते. असं सिस्टीम याच्यामध्ये आपण केलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता वळवण्यासाठी याला असं तुम्ही एक हाताने हे करून थोडं पुढं घेऊन हे करू शकता, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना असतं की वळवायचं कसं. तर ह्याला रेस आहे शेतकरी बंधूंनो, तिकडेच मोबाईल रेसनुसार तुम्ही कमी जास्त करून दाखवू शकता. इकडे दाखवा येतं जवळ पाठीमागं, म्हणजे कसं चालतं शेतकरी बांधवांना लक्षात येईल. सर्वच पिकांमध्ये तुम्ही कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी याचा वापर करू शकता आणि ह्या पासांमधलं अंतर तुम्हाला कमी जास्त करता येतं. तर अशा पद्धतीने याचं तुम्ही ऑपरेटिंग या ठिकाणी करू शकता. आता काही ठिकाणी पेरणी कमी असते, जास्त असते, तर त्या त्या गरजेनुसार तुम्ही ह्या पासांमधलं अंतर काळ्या रानात तुम्हाला आणखीन याचा स्मूथ रिझल्ट भेटेल. आता आपल्या ह्या कंपनीसमोर आपण याचा डेमो करतोय. आणि वसन काढायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने वसन काढू शकता. तर आता शेतकरी बंधूंनो, तुमच्या गरजेनुसार आपण या ठिकाणी तुम्हाला मशीन त्या ठिकाणी बनवून देतो. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9699100225, तो वाला दाखव. तर या ठिकाणी तुम्ही भेट देऊन हा आपला नंबर आहे, या नंबरला तुम्ही संपर्क साधून याची संपूर्ण माहिती मोबाईलवर घरबसल्या मिळवू शकता. तसेच ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला डिलिव्हरी देखील या मशीनची संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळेल. 9699100225, 9699100225 हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. तर या क्रमांकाला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. चालवतो दाखवतो. तर या नंबरला संपर्क साधा व संपूर्ण माहिती मिळवा. तसेच ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला डिलिव्हरी देखील तुम्ही घरपोच मिळवू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. आजकाल 10 लेडीजचं जे काम असेल तर ते शेतकरी बंधूंनो या एका कोळपणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. किंवा बैलावर जरी आपल्या कोळपणी करायची म्हटलं तरी 3 माणसं लागतात, 3 डवरे चालवायचे म्हटलं तर. तर त्याच्या बदल्यात तुम्ही हे कोळपणी यंत्र घेऊन सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीचं काम त्या ठिकाणी करू शकताय. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपली कंपनी आहे आणि पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. तर आपला जो नंबर आहे आणि विशेष म्हणजे हे शेतकरी बांधवांना वरदान लाभलेलं आणि मेड इन इंडिया असलेलं हे आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी संपर्क करा, प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. आणि ज्या शेतकऱ्यांना घरी बसून याची संपूर्ण माहिती मिळवायची असेल किंवा ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर त्या शेतकरी बांधवांनी या नंबरवर संपर्क साधून त्याची संपूर्ण माहिती ते घरबसल्या मिळवू शकतात. 9619, सॉरी, 9699100225, 9699100225 आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या व लाईव्ह डेमो पहा. कारण सोयाबीन, ज्वारी ही पिकं असतील तर याच्यामध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी अत्यंत महत्त्वाची आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना ती गरजेची असते. मग वेळेवर बैल भेटत नाहीत किंवा मजूर भेटत नाहीत, तर त्याच गोष्टीला पर्याय म्हणून इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे यांनी हे आधुनिक कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र विकसित केले आहे. तर शेतकरी बंधूंनो, याला थांबव सागर, थांबव, थांबव म्हणलं. तर या ठिकाणी आपला हा जो नंबर आहे तर या नंबरला कॉन्टॅक्ट केल्यास तुम्हाला संपूर्ण माहिती घरबसल्या मिळवू शकता आणि ऑनलाईन बुकिंग देखील तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करून करू शकता. तर धन्यवाद.